Yes sir.
जिल्ह्यामध्ये दिनांक सहा एप्रिल रोजी आपण लॉकडाऊन अजून सक्त करून जीवनावश्यक वस्तूंसाठी जो सकाळी अकरा ते पाच हा कालावधी होता त्याच्यामध्ये बदल करून सकाळी सात ते दुपारी दोन हा बदल निश्चित केलेला आहे. सहा तारखेच्या आदेशामध्ये आपण electronics, electrical, hardware, mobile repair, stationery, कापडाची दुकाने यांना देखील काही विशिष्ट दिवस आणि मर्यादित वेळेकरता परवानगी दिलेली होती. मात्र आज नागरिकांचा प्रतिसाद आणि प्रशासकीय यंत्रणांचा जे काही फीडबॅक आला त्याच्यावरून आपण सदर आदेश मागे घेत आहोत आणि पूर्वीप्रमाणेच जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्याला सकाळी सात ते दुपारी दोन पर्यंत चालू राहतील. मात्र इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, स्टेशनरी, हार्डवेअर, कापडाची दुकाने यांना आपण पुन्हा बंद करण्याचे आदेश देत आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि जे काही रिपेअरिंगचे शॉप आहेत त्यांनी हार्डवेअरचे रिपेअरिंग असेल किंवा इलेक्ट्रिकल रिपेअरिंग असेल इत्यादींनी घरपोच सेवा द्यावी असे आवाहन देखील या ठिकाणी मी करतो.